असं बघायला गेलं तर सगळेच कार्यक्रम घरचे मिस होतात.
अरे यार.
वाईट वाटतं की अरे आपली फॅमिली नाही आहे, सगळी फॅमिली भेटली आणि आपल्याला तिथे त्या कार्यक्रमाचा हिस्सा भाग होता येत नाही आहे. आता कोणीही येतं, एकमेकांना खाऊ देतं किंवा म्हणजे घरच्यांसारखी काळजी म्हणतात ना, घरचा कार्यक्रम आहे अगदी तसं.
हां, जे आपण दुपारच्या. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपल्या सगळ्यांची लाडकी वाहिनी झी मराठी वाहिनी दरवेळेला आपल्यासाठी नवनवीन मालिका घेऊन येतच असते. आपल्या आवडत्या मालिकेचे महा एपिसोड असतील किंवा विशेष भाग असतील ते सुद्धा घेऊन येत असते. पण आजच्या टायमाला ना, आजच्या वेळेला झी मराठी वाहिनीने एक खूप मोठा असा सुंदर सागरा संगम आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. अर्थातच पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेचे खूप सुंदर असे प्रोग्राम आपल्या भेटीला येणार आहेत. एका घरामध्ये लग्न सोहळा आहे, एका घरामध्ये साखरपुडा सोहळा आहे आणि याच घरातील पारू मालिकेतील एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, शरू माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी आले एक तुफान किती हे मी का बोलतोय हे तुम्हाला नाही कळणार, कारण का ते आम्ही खूप चांगल्या पद्धतीने अनुभवलं आहे. मला एक कौतुक आहे शरूचं. शरू म्हणजे जो इन्सिडेंट आमच्यासोबत झाला त्याच्यामध्ये शरू मला हेच बोलत होते की आम्हाला सवय आहे, साताऱ्याला आमच्यासोबत हे खूप वेळा होतं, तिची तिसरी वेळ आहे त्यासोबत हे झालंय ते. शरू, काय सांगशील एकंदरीत एवढा सगळा खूप सुंदर असा सागरा संगीत सोहळा झी मराठीने आमच्यासाठी घेऊन आले मित्र बोलून, कारण का पत्रकारांना इन्व्हॉल्व करणं किंवा प्रेक्षकांना एवढ्या पद्धतीने एवढ्या मोठ्या ग्रँड स्केलवर दाखवणं खरंच खूप मोठी गोष्ट असते. कलाकार म्हणून आणि प्रेक्षक म्हणून तू सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतेस?
मला खरंच खूप चांगलं वाटतंय की मला कौतुक आहे झी मराठी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं की ते खूप पुढचा विचार करून सगळ्या गोष्टी करतात आणि त्यांच्या मेहनतीमुळे आमचे जे दिग्दर्शक आहेत, बाकी सगळी जी टीम आहे, त्या सगळ्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या मेहनतीमुळे आपण चांगल्या चांगल्या गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो.
बरोबर.
आणि अर्थात आर्टिस्टची सुद्धा यामध्ये आर्टिस्टसुद्धा हातभार लावतात. तर मला या सगळ्यांचं खरंच खूप कौतुक वाटतं. या सगळ्यांच्या टीमवर्कमुळे, सगळ्यांच्या युनिटीमुळे आपण चांगल्या चांगल्या गोष्टी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. तर खरंच मला या संपूर्ण टीमचं खूप कौतुक आहे आणि कारण ते प्रत्येक गोष्ट करतात ते विचार करून करतात, त्यामागे त्यांचे खूप थॉट्स असतात, खूप माणसं त्या एका प्रोजेक्टसाठी वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमासाठी लागलेली असतात.
बरोबर बरोबर.
सो येस, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं.
नक्कीच नक्कीच. बरं, तर दोन मालिका सोबत आल्या आहेत. एका ठिकाणी तुझ्या मालिकेमध्ये साखरपुडा सोहळा आहे, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये लग्न सोहळा आहे. शर्वीसाठी कामाच्या निमित्ताने जेव्हा ती बाहेर असते ना, तेव्हा कसं होतं, कलाकारांना काही गोष्टी ज्या घरामध्ये कार्यक्रम असतात ते कुठेतरी ते मिस करतात. आत्ता असं काय झालं की आता झालं की यार चल ठीक आहे, तो कार्यक्रम मी मिस केला माझ्या घरचा, पण इथे आल्यानंतर मला सगळे कार्यक्रम मिळतात, म्हणजे लग्नातले सगळेच कार्यक्रम एकंदरीत.
मी खरं सांगू का की असं बघायला गेलं तर सगळेच कार्यक्रम घरचे मिस होतात.
अरे यार.
कारण शूटिंग हे असं फील्ड आहे ना की जेव्हा एखादा कार्यक्रम असतो घरचा आणि आपण आधीच डेट्स दिलेल्या असतात किंवा माझी ॲडजस्टमेंट आहे, मी एक दिवस किंवा 2 दिवस नाही आहे, नेमकं तेव्हाच काहीतरी मोठी गोष्ट शूटिंगच्या ठिकाणी होणारी असते आणि तेव्हाच नेमकी आपली सुट्टी असते ती कॅन्सल करावी लागते.
बरोबर. नाही आहे.
कधी कधी मिळूनही जाते, पण कधी कधी अशी सिच्युएशन येते की आपण काहीच नाही करू शकत.
काहीच करू शकत नाही.
त्यामुळे घरचे कार्यक्रम आपल्याला रद्द करावेच लागतात.
बरोबर.
आणि हे माझ्या बाबतीत तर खूप झालं, अर्थात सगळ्यांच्या बाबतीतच होतात, पण त्यामुळे आर्टिस्टना कुठेतरी एक वाईट वाटतं की अरे आपली फॅमिली नाही आहे, सगळी फॅमिली भेटली आणि आपल्याला तिथे त्या कार्यक्रमाचा हिस्सा भाग होता येत नाही आहे. तर ती सगळी मज्जा कुठेतरी करायची राहून गेलेली असते. मग असे ओकेजन आले की मग या ओकेजनमध्ये सगळे आर्टिस्ट खूप मज्जा करतात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
सगळ्या आर्टिस्टना, सगळ्या क्रूला, सगळ्या युनिटला आपली फॅमिली मानून त्यांच्यासोबत जे काही इव्हेंट्स असतील ते सगळे एन्जॉय करतात. मी तरी एन्जॉय करते.
पारूसोबत लक्ष्मी निवासचे सुद्धा सोबतच आहे, समांतर रेषेने कार्यक्रम सुरू आहेत. हर्षदाईचं तर आपण काम बघत आलो आहोत, अक्षयाचं सुद्धा काम बघत आलो आहे.
बरोबर.
इकडे आल्यावर मैत्री झाले की अजूनपर्यंत बाबा लांब लांबच आहे, की आता असं आहे की अरे सोडा रे बाजूला, आम्ही आमचं काम करतो असं?
नाही, नाही, नाही. नाही, नाही, अजिबात असं नाही आहे. कारण ते जे आर्टिस्ट आहेत, ती जी टीम आहे ती सुद्धा अतिशय गोड आहे. आमचीही टीम आहे तीही गोड आहे.
होय, अगदीच.
म्हणजे आम्हाला अजिबात वाटत नाही आहे की आम्ही पहिल्यांदा भेटतोय किंवा आम्ही एकमेकांना ओळखतच नाही आहे.
ओळखत नाही. हा
म्हणजे खरंच आता कोणीही येतं, एकमेकांना खाऊ देतं किंवा म्हणजे घरच्यांसारखी काळजी, म्हणतात ना घरचा कार्यक्रम आहे, अगदी तसंच.
हा, जे आपण दुपारच्या जेवणाला सुद्धा बघितलं. Yes yes yes.
बरोबर, बरोबर. म्हणजे घरचा कार्यक्रम जे म्हणतात ना तसंच अगदी इथे चाललंय की आता हे शूटिंगचं लग्न आहे, शूटिंगचा साखरपुडा आहे, तरीसुद्धा तुला काय हवंय, तुला कानातले हवेत का, मी आणून देते, तुझ्याकडे हे कमी आहे का, मी आणून देते.
हा, क्या बात है.
इथपर्यंत आम्ही आलो आहोत. सो आम्हाला अजिबात वाटत नाही की दोन वेगळ्या मालिका आहेत आणि त्या एकत्र येऊन काम करतायत.
नक्कीच, नक्कीच. बरं, तर पारू मालिकेमध्ये साखरपुड्याचा सोहळा सुरू आहे, आदित्यचा साखरपुडा आहे. पारूच्या मनामध्ये भीती बोलण्यापेक्षा पारू थोड्या पद्धतीने, थोड्या म्हणजे जास्त प्रमाणामध्ये निराशसुद्धा आहे.
बरोबर.
पुढे काय घडेल काय नाही ते आम्ही बघणारच आहोत, पण एक प्रेक्षक म्हणून आणि एक आर्टिस्ट म्हणून थोडी तरी काहीतरी हिंट, कारण का ना आम्हाला कोणीच काहीच सांगत नाही पुढे काय घडणार, पण ॲटलिस्ट
बरोबर आहे, कोणीच काहीच सांगता कामा नये, मग पारू मालिका बघणार कसं?
ते तर आहेत, पण एवढे सगळे ट्विस्ट अँड टर्न्स येतात आहेत, अजून किती नवीन नवीन भारी भारी ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळतील, काय सांगशील?
बरोबर. पुढचे ट्विस्ट जे काही आहेत ते मला माहीत नाही आहेत, पण ऑफकोर्स इंटरेस्टिंगच असणार आहेत. त्यासाठी पारू मालिका बघावीच लागेल.
नक्कीच, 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 नक्कीच.
आदित्य आणि अनुष्का मॅडमचा साखरपुडा होतोय, तो तर होणारच आहे, होणार होताच आणि व्हावी अशी पारूची इच्छा आहे, कारण तिचं आदित्य सरांवर खूप प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेमापोटी, देवी आईंच्या आदरापोटी, बाच्या आदरापोटी ती कधीच टोकाचं पाऊल नाही उचलणार किंवा काही चुकीचं करणार नाही ज्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होईल.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर.
अशी पारू नाही आहे. त्यामुळे पारू कधीच तिच्या मनातलं प्रेम आदित्य सरांना सांगणार नाही. साखरपुडा होतोय तर तिला आनंदाच आहे, कारण तिची टॅगलाईन आहे आदित्य सर खुश तर मी खुश, आदित्य सरांच्या आनंदात माझा आनंद आहे.
तर मी खुश.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट मात्र खात्रीने सांगू शकते, आश्वासन देते की Paru आणि आदित्य ही तुम्हाला जोडी आवडते, त्यांचं लग्न व्हावं असंही तुम्हाला वाटतं, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आमच्यावर खूप प्रेम करता.
येस, नक्कीच,
तुमची जी अपेक्षा आहे, प्रेक्षकांची जी अपेक्षा आहे, ती आम्ही नक्कीच लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, इतकंच मी सांगू शकते.
बरोबर, क्या बात आहे. म्हणजे देर आहे दुरुस्त आहे असं बोलायला काही हरकत नाही.
करेक्ट.
कधी ना कधी होणार, पण होणारच आहे, एवढं नक्की होणारच आहे.
होणारच, होणारच आहे. आता हिरो हिरोईन्स म्हटल्यावरती लग्न तर होणारच.
नाही होणारच आहे. मग ते कसं होईल काय होईल तेच बघण्यामध्ये खरा इंटरेस्ट आहे असं बोलायला काही हरकत नाही.
Yes, yes, yes.
तुर्तास मी ते थांबतो, कारण का संध्याकाळची वेळ आहे. खरंच सकाळपासून तुम्ही सुद्धा काम करताय. धन्यवाद तुझं संपूर्ण झी मराठी टीमचं, तुझ्या परिवाराचं, आम्हाला पत्रकारांना इथे घेऊन आले त्याबद्दल, आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much. Thank you.